मी शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी, गाव चाडगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. आज आमच्या गावामध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भाने महसूल विभाग रेणापूर यांचे काही अधिकारी कर्मचारी, त्यासोबतच मोनार्क प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे काही अधिकारी आणि कर्मचारी आमच्या गावामध्ये आले होते. तर ते आले असता गावातील अ, सर्व बाधित शेतकऱ्यांना सरपंचांच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित बोलवण्यात आलं होतं. त्यासोबतच याची अ, कुणकुण आजूबाजूच्या गावातल्या लोकांना लागली. आजूबाजूच्या गावातील बाधित शेतकरीसुद्धा म्हणजेच मोरवड, नांदगाव, सायगाव, भारज, इकडं अ, मोटेगाव, भोकरंबा, डिगोळ या गावचे बाधित शेतकरी एकत्रित जमा झाले आणि जमा झाल्याच्या नंतर सीमांकन करण्यासाठी आलेल्या या अधिकारी कर्मचाऱ्यांना जाब विचारला की आजपर्यंत आम्ही अ, शक्तिपीठ महामार्ग रद्दच्या बाबतीमध्ये खूप सारे निवेदन दिलेले आहेत, तर हा महामार्ग रद्द झाला पाहिजे, सीमांकन कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा संयुक्त मोजणी होऊ दिली जाणार नाही असा पवित्रा घेत या अधिकाऱ्यांना आमच्या गावातून हाकलून देण्यात आलेला आहे. आमच्या अ, गावासोबतच इतर सगळ्या गावांमध्ये बागायती जमिनीत कॅनलचं पाणी आहे, बागायती पिकं अस असताना या महामार्गाची आखणी इथून अ, करण्याची काय गरज होती असा सवाल आमच्या शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. आम्ही सर्वांनी या अधिकारी कर्मचाऱ्यांना हाकलून दिलेला आहे. इथून पुढं या गावामध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये यायचं नाही अशी तंबी देखील आम्ही शेतकऱ्यांनी दिलेली आहे आणि इथून पुढं कुठल्याही कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना आमच्या गावात यायचं नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे.
तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या गावचा असून माझी शक्तिपीठ महामार्गामध्ये जमीन जात आहे आणि माझी थोडकी मूळ दोन एकर जमीन आहे ती पूर्ण चाललेली आहे आणि माझ्या ह्याच्यामध्ये पूर्ण घर विध्वस्त व्हायला आहे. लेकराबाळाचे शिक्षण आणि त्यांचा पुढचा खाण्यापिण्याचा सुद्धा प्रश्न आहे. तर अशा ह्या शक्तिपीठ मार्ग जाण्यामुळं माझ्या घरावर पूर्ण नांगर फिरत आहे, केंडा फुल्यासारखं करत आहे सरकार. आणि आम्ही जर इथं अडवायला आलो तर आम्हाला काय तुम्ही पोलीस मारून करून इथं तुम्ही रोड बनवणार का? आमच्या पुढे कुटुंबाचा काय प्रश्न आहे काय नाही हे बघावं सरकारनं अगोदर आणि पुन्हा त्याचा निर्णय घ्यावा इथं. आणि आमचा पूर्ण विरोध आहे शक्तिपीठ महामार्गाला, आज त्याच्याबद्दल इथं काही दुमत नाही, शंभर टक्के विरोध आहे.
सोन हे आज आले ते आले, उद्यापासून आमच्या शेताने कुणी येऊ द्यायचं नाही. औसा ते अंबाजोगाई ह्या एवढ्या एरियामध्ये कुणी यायचं नाही कुठल्यानी. आम्ही जा.
या शक शक्तिपीठ महामार्गामध्ये शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळं आमच्या भागातील या शक्तिपीठ महामार्गाला गुंठाभर ही जमीन देणार नाही असा आमचा निर्धार आहे.
मोनार्क कंपनीचे अधिकारी जे शक्तिपीठ महामार्गाचं सीमांकन करण्यासाठी चाडगाव आणि मोरवड या शिवारात आले असता रेणापूर तालुक्यातील सर्व शेतकरी एकजूट होऊन त्या अधिकाऱ्यांना तंबी देण्यात आली किंवा तुम्ही शेतकऱ्याला पूर्व पर परवानगीशिवाय या भागात तुम्ही यायचं नाही आणि आमचा या शक्तिपीठ महामार्गाला
आल्याच्या नंतर आमचा विरोध दर्शवला आणि त्यांना इथून हाकलून लावलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जे कुणी येणार आहेत त्यांना तेवढ्याच ताकदीनं आम्ही हाकलून देऊ. कुठल्याही प्रकारचं सीमांकन करू दिलं जाणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची मोजणी करू दिली जाणार नाही. आमच्या कुठल्याही गावामध्ये यांना कुठल्याच परिस्थितीमध्ये येऊ दिलं जाणार नाही.
गाडी जाताना घोषणा द्या. झालंच पाहिजे म्हणा. शक्तिपीठ महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. एकच चित्त, एकच चित्त.